नमस्कार मित्रांनो, मी Manish sawant. गोव्यामध्ये सिम्पली सोशल हा क्रिएटरसाठी एक खूप मोठा अवॉर्ड शो होतोय. पूर्ण देशामधून मोठमोठे क्रिएटर जे आहेत ते तिकडे असणार आहे आणि तुम्हाला सांगताना मला खूप आनंद होतोय की तुम्ही माझे एवढे व्हिडिओ लाईक करता, शेअर करता, कमेंट करता, एवढं प्रेम देता. तर माझं तिकडे ऑफिशियली नॉमिनेशन झालेलं आहे कॉमेडी कॅटेगरीमधून. तर आपल्याला हा अवॉर्ड जिंकण्यासाठी मला तुम्हाला वोट करावं लागेल, तरच आपण हा अवॉर्ड जिंकू शकतो. वोटिंग लिंक जी आहे ती कॅप्शनमध्ये, डिस्क्रिप्शनमध्ये, स्टोरीमध्ये किंवा माझ्या इंस्टाग्राम अकाउंटच्या बायोमध्ये तुम्हाला भेटून जाईल. तिकडे क्लिक केल्यावर डायरेक्ट जे आहे ते प्रोफाईल माझं ओपन होणार आहे. माझा फोटो, माझं नाव आणि खाली वोटचा ऑप्शन असणार आहे. तिकडे वोटच्या ऑप्शनवर क्लिक केल्यावर तुमचं जे वोट आहे ते सक्सेसफुली रजिस्टर होणार आहे आणि जास्त वोट भेटल्यावर आपण हा अवॉर्ड जो आहे तो जिंकून जाणार आहे. तुम्ही एवढं प्रेम देताय तर मला नक्की 100% खात्री आहे की हा आपण अवॉर्ड जिंकणारच आहोत. तर पटापट वोट करा मित्रांनो. तुमचा एक एक जे वोट आहे ते खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्ही वोट कराच, पण तुमच्या मित्रांना, तुमच्या कुटुंबाला, सर्वांना लिंक शेअर करा आणि वोट करायला सांगा. जर असं न करता तुम्ही गुगलवर पण जाऊ शकता, starbuzz.ai आणि नॉमिनेशन टाकलात की पहिलीच जी आहे ती लिंक ओपन होणार आहे. तिकडे जाऊन कॉमेडी कॅटेगरीमध्ये माझं नाव, माझं प्रोफाईल असणार, तिकडे पण तुम्ही वोट करू शकता. सर्व व्हिडिओंना तुम्ही एवढं बघता, सगळीकडे व्हायरल करता, तसंच वोट पण करा मित्रांनो. आणि तुमच्या सपोर्टने आणि तुमच्या प्रेमाने हे जे अवॉर्ड आहे ते आपण नक्कीच जिंकू. पटापट जावा आणि वोट करा. धन्यवाद.